नमस्कार, मी महेंद्र ब्रिजमोहन राठोड, सहाय्यक अभियंता, महावितरण, मुरुड शहर शाखा. गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोशल मीडियामध्ये माननीय आमदार श्री महेंद्र दळवी आणि माझ्या संभाषणाची ऑडिओ क्लिप फिरत आहे. मी त्याबद्दल खुलासा करू इच्छितो की सदर ऑडिओ क्लिपमधील संभाषण हे निव्वळ गैरसमजुतीतून झालेले असून आमदार साहेब माननीय महेंद्र दळवी एका ग्राहकाचे कैफियत मांडताना फोनवरून ऐकताना गैरसमज झाला. आता माझी आमदार साहेबाबद्दल किंवा आमदार साहेबांची माझ्याबद्दल कोणतीही गैरसमज किंवा तक्रार राहिलेली नाही. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की सोशल मीडियामध्ये फिरणाऱ्या ऑडिओ क्लिपबद्दल कोणताही चांगला किंवा वाईट प्रतिक्रिया देऊ नये. सदरचे संभाषण हे फक्त गैरसमजुतीमुळे झालेले आहे, त्याबद्दल त्याकडे दुर्लक्ष करावे ही विनंती. तरी झालेल्या प्रकरणाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आहे. धन्यवाद.